Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन हा तुमचा लेसन स्टार्ट केलेला आहे. याच्या अगोदर इंट्रोडक्शन मध्ये दिलेलं जे इक्वेशन आहे ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही हे कशा पद्धतीने ओळखायचं, सगळ्या ट्रिक्स तुम्हाला सांगितले आहे. आता आपल्याला महत्वाचा पॉईंट बघायचा आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा, the roots of quadratic equation. Roots आपण जनरली काय म्हणत असतो, हे झाडाचे काय आहे, समजा हे एक झाड आहे, हे झाड आहे, या झाडाचे काय आहे, हे रूट्स आहेत, मुळं आहे. पण आपल्या मॅथमॅटिक्स मध्ये हे रूट्स कुठून आले? मॅथमॅटिक्स मध्ये हे रूट्स कुठून आले? ऍक्च्युली मॅथमॅटिक्स मध्ये roots of quadratic equation, it means that the solution of the equation, solution of the equation म्हणजेच तुमचं काय असणार आहे, roots of the quadratic equation असणार आहे. जसं आपण linear equation in two variable पहिला जो लेसन आहे, तर पहिल्या लेसन मध्ये आपण इक्वेशन सोडवले. इक्वेशन सोडवल्यानंतर काय आलं, आपला व्हॅल्यू आल्या. Solution of the equation x is equal to something and y is equal to something, या व्हॅल्यू आलेल्या आहे. या व्हॅल्यूजला तुम्ही काय म्हणणार, सोल्युशन ऑफ the equation. आणि या सोल्युशन ऑफ the इक्वेशनलाच क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या भाषेमध्ये काय म्हणणार तुम्ही, roots of the quadratic equation. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? What is mean by roots of quadratic equation? So इथे तुम्हाला डेफिनेशन पण दिलेली आहे, इन्फॉर्मेशन दिलेली आहे. In the previous class you have study the value of polynomial is 0 for x is equal to a, then x minus, हे सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि काही व्हॅल्यूज पण तुम्हाला काय करायला लावले आहे, पुट करायला लावलेले आहे, x is equal to 2 वगैरे. ठीक आहे. So roots of quadratic equation he concept तुमची क्लिअर झाली असेल. म्हणजे अशा व्हॅल्यूज की जर समजा हे इक्वेशन आहे, या इक्वेशन मध्ये आपण ही व्हॅल्यू टाकल्यानंतर, आता हे इक्वेशन काय आहे तुमचं, x square plus 5x minus 6 is equal to 0. याच्यामध्ये आपण अशा व्हॅल्यू, एक्सच्या जागी अशी व्हॅल्यू टाकायची की आपलं LHS is equal to RHS, म्हणजे left hand side is equal to right hand side आली पाहिजे. यालाच म्हणणार आहात तुम्ही roots of quadratic equation. Okay, so student, खूप इम्पॉर्टंट, तुम्हाला माहिती पुस्तकामध्ये जे एक्झाम्पल्स तुम्हाला ऍक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये दिलेले आहेत ते प्रश्न सुद्धा तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहे. आता तुमच्या पुस्तकामध्ये ही एक ऍक्टिव्हिटी दिली आहे की ज्यातून तुम्हाला रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन he G concept आहे ती छानपैकी क्लिअर होणार आहे. सगळ्यात महत्वाचं ही ऍक्टिव्हिटी दिलेली आहे सप्टेंबर 2021 मध्ये 3 मार्क्ससाठी ही जी ऍक्टिव्हिटी आहे ती तुम्हाला बोर्डाच्या पेपरला विचारली गेलेली आहे. सो अशा पद्धतीने ह्या ऍक्टिव्हिटी सुद्धा म्हणजे तुमच्या पुस्तकात जे क्वेश्चन्स दिलेले आहे ते क्वेश्चन सुद्धा तुम्ही व्यवस्थित सॉल्व्ह करायचे आहे. आता रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन he concept तुमची अगदी छानपैकी क्लिअर होणार आहे ज्यावेळेस तुम्ही ही ऍक्टिव्हिटी इथे समजून घेणार आहोत. सो काय आहे ऍक्टिव्हिटी, चला पटापट समजून घेऊया. If x is equal to 5, आपल्याला x ची व्हॅल्यू काय घ्यायची आहे, 5 घ्यायची आहे. Is a root of equation kx square minus 14x minus 5 is equal to 0, then the find the value of k by completing the following activity.
काय सांगितलं आहे? हे एक तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे. आता दिलेलं इक्वेशन हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही हे कसं कळणार, की ज्याचा व्हेरिएबल 1 आहे आणि ज्याची मॅक्झिमम पॉवर काय आहे? 2 आहे. मग आता बघा बरं, याच्यामध्ये व्हेरिएबल काय आहे तुमचा? एक्स आलेला आहे. पहिली कंडिशन तर बरोबर आहे. त्याच्यानंतर याची मॅक्झिमम पॉवर 2 आहे का? येस, याची मॅक्झिमम पॉवर काय आहे? 2 आहे. म्हणजे दिलेलं जे इक्वेशन आहे ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. ठीक आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. मग आता आपल्याला ही जी ऍक्टिव्हिटी आहे त्या ऍक्टिव्हिटीमध्ये x is equal to 5 he value आपल्याला इथे पुट करायची आहे. ऍक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये नाही तर असं सुद्धा डायरेक्टली तुम्हाला हे एक्झाम्पल 3 मार्क्ससाठी येऊ शकतं, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट सुद्धा इथे सोडवता आलं पाहिजे. One of the roots of equation k x square minus 14 x minus 5 is equal to 0 is काय करायचं आहे? एफ 0 is 5, 5 हे टाकायचं आहे. Let x is equal to 5. आता आपण काय करणार आहोत, ह्या इक्वेशनमध्ये ही व्हॅल्यू जी आहे ती 5, मग पहिल्या बॉक्समध्ये 5 लिहिलं 3 मार्क्ससाठी, म्हणजे प्रत्येक बॉक्स तुम्हाला हाफ हाफ मार्क्ससाठी आहे. बघा, हा अर्धा 1 मार्क, हा 2 आणि हे 3, म्हणजे हाफ हाफ मार्क्ससाठी आहे. ठीक आहे, मग आपण काय केलं, हे जे इक्वेशन आहे हे इक्वेशन आपण लिहून घेतलं, k x square minus 14 x minus 5 is equal to 0. इथे काय केलं, ह्या एक्सच्या ऐवजी आपण काय केलेलं आहे, 5 ही व्हॅल्यू टाकलेली आहे. कशा पद्धतीने बघा, समजून घ्या. ठीक आहे, मग आता आपण काय करणार, याच्यामध्ये 5 टाकणार, मग के इंटू 5 स्क्वेअर करणार, minus 14 into 5 minus 5 is equal to 0. काय केलं मी विशेष असं काहीच केलं नाही, फक्त इथे काय केलं, इथे 5 टाकलं आणि इथे 5 व्हॅल्यू टाकलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण 5 व्हॅल्यू टाकली आहे. सो 5चा स्क्वेअर काय झाला तुम्हाला, 5चा स्क्वेअर 25 झाला, मायनस 14 इंटू 5, 14 इंटू 5 डायरेक्टली आपण करून घेऊया का, 14 इंटू 5 70 ना रे, 14 into 5 70 minus 5 is equal to 0. So 25 k आलेला आहे, मायनस 70, मायनस 70. बघा इथपर्यंत आपण आलेलो आहे. इथे काय केलं आपण, 5चा स्क्वेअर टाकला, इथे काय केलं आपण, इथे आपण 5 टाकले, हा, त्याच्यानंतर 25 के आलं बरोबर, इथे 70 आला, हा बघा 70 पण बरोबर आलेला आहे, minus 5 is equal to 0. इथपर्यंत आपलं इक्वेशन एकदम छान बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, मग आता आपण काय करणार आहोत, 25 के हा minus 70 minus 5 minus minus become काय होतं प्लस, मायनस 75 होणार आहे is equal to 0. पुढे काय करणार, 25 k is equal to हा मायनस 75 इकडे जाताना काय होईल तुमचा प्लस 75 आणि ह्या झिरोचा काही संबंध नाही. ठीक आहे, मग इथे बघा तुमचं काय झालं, इथे मायनस 75 आणि 25 k is equal to काय झाला तुमचा इथे 75 झालेला आहे. आता काय करणार, तुम्हाला के ची व्हॅल्यू फाइंड करायची ना, सो के is equal to हा इकडे 25 मल्टिप्लाय, इकडे जाताना काय होईल तुमचा डिवाइडला, आणि 25 1 जा 25, 25 3 जा, हा 25 3 जा 75. सो के ची व्हॅल्यू मिळालेली आहे आपल्याला 3, and so 3 is called as the solution of the equation or the root of the equation. So इथे काय केलं आपण? 75 ला 25 ने डिव्हाइड केलं. 25 1 जा, 25 3 जा. इथे काय आलं आपलं? K is equal to 3. आणि ह्या k is equal to 3 लाच आपण काय म्हणणार? Root of the equation, root of the given quadratic equation, किंवा दुसरा शब्द काय? Solution of the quadratic equation. पण शक्यतो तुम्हाला रूट शब्दच इथे वापरावा लागणार आहे. सो I think म्हणजे ज्या उत्तराने दिलेल्या इक्वेशनचं समाधान होणार आहे, समाधान होणार आहे म्हणजे LHS is equal to RHS येणार आहे, त्या आन्सरला आपण काय म्हणणार आहोत? Root of the given quadratic equation. Clear सगळ्यांना? यातून आपल्याला काय शिकायला मिळालं आहे? Let's remember मध्ये हे दोन इम्पॉर्टंट पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. बघा काय इम्पॉर्टंट पॉईंट आहे. फर्स्ट वन, स्टँडर्ड फॉर्म तुम्हाला समजलं असेल, which is the standard form किंवा जनरल फॉर्म सुद्धा म्हणतात. तुम्हाला फसवण्यासाठी प्रश्नामध्ये दोन गोष्टी देतील, write down the given equation in a standard form, standard form पण देतील आणि दुसरं एक देतील, write down the given equation in their general form. General form याचा अर्थ पण काय आहे तुमचा? सेम आहे. जनरल फॉर्म म्हणजेच तुमचा स्टँडर्ड फॉर्म आहे. जनरल फॉर्म म्हणजेच काय? तुमचा स्टँडर्ड फॉर्म आहे. मग बघा, हा स्टँडर्ड फॉर्म आहे, is the general form of equation where ABC are the real numbers and a is a non zero. तुम्हाला काय सांगितलं? ए बी हे काय आहे? कोइफिशियंट, सी कॉन्स्टंट आहे आणि ते नेहमी रिअल नंबर्स असतात आणि ए नेव्हर बी झिरो, तो कधीच आपल्याला झिरो नकोय. ओके. आणि second important point, the values of variable which satisfy the equation or the value for which both the sides of equation are equal. बघा, आपण रूट ऑफ इक्वेशन समजून घेतलं की अशी व्हॅल्यू की ज्याच्यामुळे LHS is equal to RHS येणार आहे. LHS म्हणजे left hand side is equal to right hand side येणार आहे. त्यालाच आपण काय म्हणणार आहोत? It is called as the solution of the equation or root of the equation. जर तुम्हाला एक्झाम मध्ये रूट ऑफ the इक्वेशनची डेफिनेशन आली तर तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता, the values which satisfied the given equation, that is called as the root of the equation or the solution of the equation. I think तुम्हाला आता रूट ऑफ the equation काय आहे, सोल्युशन ऑफ the equation काय आहे, या दोनही कन्सेप्ट छानपैकी ते क्लिअर झाले असतील. आता बघणार आहोत आपण फायनली आपला practice set 2.1 की जो खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप सोपा पण आहे. Student, this is finally our practice set 2.1. Practice set 2.1 आहे, एवढे सारे क्वेश्चन्स आहे पण खूप छान आणि सिम्पल प्रॅक्टिस सेट आहे. फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला 2 मार्क्ससाठी विचारला जाऊ शकतो, write any 2 quadratic equation. तुमच्या मनाने कुठलेही क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहून टाकायचे आहे. आता इथे आपल्यासमोर ऑलरेडी एवढे सारे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेले आहे, त्याच्यामुळं आता क्वाड्रॅटिक इक्वेशन त्यांनी स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायला लावलेत का? नाही, तुमच्या मनाने कुठलेही क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहा. मग याच्यामध्ये तुम्ही म्हणाल टीचर एक्स आणि वायच घ्यायचं का? नाही, एक्स वाय घ्या, एम एन घ्या, ए बी घ्या, तुम्हाला जे आवडतं ते लेटर घ्या आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवायचं आहे. संख्या एबीसीच्या ऐवजी एच्या ऐवजी 7 घ्या, बीच्या ऐवजी 8 घ्या, सीच्या ऐवजी -6 घ्या, कुठलीही संख्या घ्या आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवा. आता समजा हे घेतलेलं आहे, याच्या साह्याने मी क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवते. व्हेरिएबल कोणतं घ्यायचं तुम्ही सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये, एक्स घेऊ की एम घेऊ? समजा आपण एम घेणार आहोत. 7m plus 8, 7m square पाहिजे, कारण क्वाड्रॅटिक इक्वेशन तेव्हाच असतो ज्यावेळेस त्याचा हायेस्ट इंडेक्स हा 2 असतो आणि ज्याचं व्हेरिएबल 1 असतो. सो याचा एमचा स्क्वेअर करणार, प्लस 8ला एम जोडून देणार, -6 is equal to 0. झालं तुम्हाला हे पहिलं क्वाड्रॅटिक इक्वेशन इथे तयार झालेलं आहे. बरं, हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये सुद्धा आपण लिहिलेलं आहे. बरं, अजून एक लिहूया. समजा मी लिहिलं x square is equal to 0. हे आहे का रे तुमचं क्वाड्रॅटिक इक्वेशन? डेफिनेटली आहे. तुम्हाला दिसतं एवढं छोटूसं आहे, पण याच्यामध्ये तुम्ही म्हणाल स्टँडर्ड फॉर्म मध्ये नाहीये, पण हे इक्वेशन आहे क्वाड्रॅटिक, कारण का याच्यामध्ये एक व्हेरिएबल आहे. ओके, त्याच्यानंतर त्याचा हायेस्ट इंडेक्स काय आहे तुमचा? 2 आहे, म्हणून दिलेलं इक्वेशन काय आहे तुमचं? क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. पण याला आपण स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहू शकतो. कशा पद्धतीने? एक्स स्क्वेअर घेतला, याच्यामध्ये एक्स ची व्हॅल्यू असते आणि इथे एक कॉन्स्टंट असतो. मग आपण इथे काहीच नाही म्हणून 0 एक्स घेऊया, इथे 0 घेऊया आणि 0. अशा पद्धतीने याचा स्टँडर्ड फॉर्म सुद्धा आपण तयार करू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून बघा इथे पण दिलेलं आहे x square plus 5x minus 2 is equal to 0. हे सुद्धा तुम्ही इक्वेशन लिहू शकता. सो फर्स्ट क्वेश्चन आपण अशा पद्धतीने ते सॉल्व्ह केलेलं आहे. Write any two quadratic equation. जर तुम्हाला 2 मार्क्ससाठी आले तर कुठल्याही व्हॅल्यू घ्या आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करा. फक्त व्हॅल्यू घेताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की त्याचा जो हायेस्ट इंडेक्स आहे, हायेस्ट जो इंडेक्स आहे तो किती आला पाहिजे आपला? 2. आणि त्याच्यामध्ये काय पाहिजे? एकच व्हेरिएबल पाहिजे. काय पाहिजे तुमचं? एकच व्हेरिएबल पाहिजे. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? So in this way we solve the first question and now this is our second question. Decide the which of the following are quadratic equation. आता तुम्ही काय करणार? टिक करा, हा हे आहे, हे आहे, हे नाही, हे नाही, असं नाही, हे आहे, हे नाही, असं नाही. इथे तुम्हाला 0 मार्क मिळतील. हे आपल्याला विथ रिझन लिहायचं की दिलेलं इक्वेशन हे क्वाड्रॅटिक इक्वेशन का आहे आणि का नाही. ठीक आहे, आता हे मी तुम्हाला व्यवस्थित एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवते ऑन बोर्ड. ओके, तुम्ही पण काय करा, तुमची नोटबुक घ्या आणि माझ्यासोबत हे एक्झाम्पल सॉल्व्ह करा. चला बघूया आपलं फर्स्ट काय करायचं, decide which of the following. एकूण 6 एक्झाम्पल दिलेले आहे. हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही हे आपल्याला आयडेंटिफाय करायचे आहे. स्टुडंट, हा सेकंड क्वेश्चन मधला, हा जो सेकंड क्वेश्चन मधला आहे, फर्स्ट क्वेश्चन तुमचा की we have to identify given equation is quadratic or not. Quadratic equation आहे की नाही. सगळ्यात पहिली कंडिशन काय आहे, Having one variable, variable किती पाहिजे? एकच पाहिजे. व्हेरिएबल किती पाहिजे? वन व्हेरिएबल पाहिजे. इंडेक्स, हायेस्ट इंडेक्स किंवा पॉवर जी आहे ती किती पाहिजे? टू पाहिजे. ह्या जर दोन कंडिशन आपल्या ह्या इक्वेशनला लागू झाला की समजायचं दिलेलं इक्वेशन जे आहे ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. सो आपण फर्स्ट एक्झाम्पल घेणार आहे. आता हे एक्झाम्पल जरी 1 मार्क्ससाठी आलं, जरी 2 मार्क्ससाठी आलं, तुम्हाला विथ रिझन लिहायचं आहे. डायरेक्ट असं हां yes it is quadratic equation, it is not quadratic equation असं तुम्हाला पेपरमध्ये लिहायचं नाहीये. बोर्डाच्या पेपरला तुम्हाला हे इक्वेशन विथ रिझन लिहायचं आहे. सो आता सगळ्यात पहिले बघा, इक्वेशन बघितलं, yes it having one variable, हा दोघांमध्ये काय आहे? एक व्हेरिएबल आहे, कुठला? एक्स. त्यानंतर हायेस्ट इंडेक्स 2 आहे का? Yes, it having the highest index x. So तुम्ही काय लिहिणार? So yes it is quadratic equation, it is quadratic equation. दिलेलं इक्वेशन जे आहे ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. It is quadratic किंवा given equation is a quadratic equation असं लिहिलं तरी चालणार आहे. Because reason लिहायचं आहे. Because reason काय लिहिणार आहे? Because it having only one variable as a x and highest index is 2. ठीक आहे, एक्स हा त्याचा कॉमन एकच व्हेरिएबल आलेला आहे आणि 2 काय आहे त्याचा हायेस्ट इंडेक्स आहे, म्हणून ते दिलेलं इक्वेशन काय आहे? म्हणून ते दिलेलं इक्वेशन काय आहे तुमचं? क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. क्वाड्रॅटिक इक्वेशन कधी असतं? क्लिअर सगळ्यांना कंडिशन? ज्यावेळेस इंडेक्स 2 असतो, हायेस्ट पॉवर किती पाहिजे? 2. त्याच्यानंतर व्हेरिएबल किती पाहिजे? एकच पाहिजे, एक पेक्षा जास्त नकोय. Because it have only one variable, that is, that लिहा, that is असं लिहितात बरं का, x and highest indexed, highest index लिहा. एखाद्याला इंडेक्स हा शब्द आठवला नाही तर पॉवर लिहा, highest power, highest power is 2. Okay, so इथे तुम्हाला 2 आउट ऑफ 2 मार्क्स मिळतील जर तुम्ही असं विथ प्रॉपर रिझनली लिहिलं तर. ठीक आहे, चला बघणार आपलं नेक्स्ट एक्झाम्पल. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघून तुम्ही कन्फ्युज होणार. मग आपण काय करूया, याचं स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहून बघूया. स्टँडर्ड फॉर्म पहिले काय करूया, याचा स्टँडर्ड फॉर्म लिहून घेऊया. स्टँडर्ड फॉर्म काय आहे रे? Ax square plus bx plus c is equal to 0. या फॉर्म मध्ये आपण काय करणार, पहिले हे इक्वेशन लिहून घेणार. मग याच्यानुसार पहिले स्क्वेअर वाला नंबर लिहिणार, त्यानंतर हा 5y आहे तो बरोबर चिन्हाच्या तिकडे आहे, हा तो इकडे येताना काय होईल तुमचा -5y होईल.
हा -10 आहे तो इकडे येताना +10 होईल आणि is equal to 0. आता हे तुमचं इक्वेशन तयार झालेलं आहे आणि हे इक्वेशन तुमचं क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. सो सगळ्यात महत्वाचं, it having one variable, yes, it having the one variable. It having the highest index 2, yes, it having the highest index 2. So it is quadratic equation. इथे पण काय लिहिणार? गिवन इक्वेशन. हेच लिहायचं आहे प्रत्येक वेळेस. तुम्ही आता फटाफट लिहिण्याची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, रिझन लिहिलेलं आहे, given equation is quadratic equation because variable is 1, that is y, and highest power is 2. त्याची हायेस्ट पॉवर काय आलेली आहे? 2. सो अशा पद्धतीने फर्स्ट टू एक्झाम्पल झालेले आहे ते. Let's see next example. This is our next example. Next example तुमच्यासमोर आहे. आता बरेच विद्यार्थी हे डिनॉमिनेटरला वाय आहे, इथे डिनॉमिनेटरला एक्स आहे हे पाहून घाबरून जातात, पण घाबरून जायची बिलकुल गरज नाहीये. आपण काय करू शकतो, हे कट पण करू शकतो. कशा पद्धतीने? Multiply both side by y. वायने जर दोन्ही साईडला मल्टिप्लाय केलं तर वाय वाय कट होईल, आपलं इक्वेशन मिळेल आपल्याला. इथे पण एक्सने मल्टिप्लाय केलं तर काय होईल? एक्स एक्स कट होईल आणि आपल्याला आपलं क्वाड्रॅटिक जे इक्वेशन पाहिजे आहे सोप्या फॉर्ममध्ये ते आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, मग आपण काय करूया, पहिली step multiply both side. Both side इथे कशाने मल्टिप्लाय करायचं? वायने. ठीक आहे, मग इथे करायचं म्हणजे इथे पूर्ण टर्मला करायचं बरं का, राग येतो त्यांना. ह्या राईट साईडला पण करायचं आणि लेफ्ट साईडला. जसा घरात आणलेला खाऊ आपण सगळ्यांसाठी असतो त्या पद्धतीने जर आपल्याला दोन्ही साईडला वायने मल्टिप्लाय करायचं असतं ना, तर मग ते राईट साईडला पण करायचं असतं, लेफ्ट साईडला पण करायचं असतं आणि प्रत्येक टर्मला मग वायने मल्टिप्लाय करायचं असतं. ठीक आहे, मग इथे वाय स्क्वेअर आहे, त्याला वायने मल्टिप्लाय केला, plus 1 upon y into y is equal to 2 into y. काय झालं रे? इथे काहीच नाही, मल्टिप्लिकेशन मध्ये काय करत असतो, इथे यांची आपण ऍडिशन करत असतो. सो इथे काय झाला तुमचा y cube plus y y cancel झाला, plus 1 is equal to 2y. आता आपण काय करणार आहे, याला स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहून घेऊया. स्टँडर्ड फॉर्म मध्ये कसं लिहिणार रे? A x square plus b x plus c is equal to 0. मग पहिले आपण वाय क्यूब लिहिला, त्यानंतर हा प्लस टू वाय इकडे जाताना मायनस टू वाय केला, plus 1 is equal to 0. हे झालं तुमचं व्यवस्थित इक्वेशन तयार. आता बघा बरं, हे इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का? नाही. सगळ्यात पहिलं कळेल याच्यात एकच व्हेरिएबल आहे का, पहिली कंडिशन अप्लाय. पण दुसऱ्या कंडिशनमध्ये तुम्हाला हायेस्ट पॉवर किती पाहिजे? 2. पण इथे हायेस्ट पॉवर काय दिलेली आहे? 3. मग हे आहे का? नाही. मग तुम्ही याचा आन्सर काय, याचा आन्सर मी इथे लिहिते बघा. आन्सर काय लिहिणार आहे? No, given equation is not quadratic equation because highest power is 3. इथे हायेस्ट पॉवर 2 च्या ऐवजी 3 दिलेली आहे. सो हे इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. चला फटाफट लिहा आता.
हायेस्ट पॉवर ही 3 आहे, आपल्याला 2 पाहिजे होती, म्हणून हे इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. ठीक आहे, let's move to the next question. This is our fourth number example. इथे पण सेम आहे. काय करायचं आहे आपल्याला? बोथ साईडला एक्सने मल्टिप्लाय करावं लागणार आहे, म्हणजे ह्या एक्स एक्सचे टेन्शन गेलं की आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन हे मिळणार आहे. ठीक आहे, आता बोथ साईडला कशाने काय करायचं आहे आपल्याला? एक्सने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे या पूर्ण टर्मला आपल्याला एक्सने मल्टिप्लाय करायचं आहे. So here x into x plus 1 upon x into x is equal to minus 2 into x. ठीक आहे, x into x, याच्या डोक्यावरती 1 असतो, याच्या डोक्यावरती 1 असतो. काय झालं तुमचं? Therefore it is x square. X x काय झाला तुमचा इथे cancel, plus 1 is equal to minus 2 into x किती झाला रे तुमचे? Minus 2x. त्याच्यानंतर आपण काय करतो, याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहून घेतल्यानंतर आपल्याला कळतं की अरे हे दिलेलं इक्वेशन तुमचं क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही. आता स्टँडर्ड फॉर्म तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय आहे, a x square plus b x plus c हा त्याचा स्टँडर्ड फॉर्म आहे, is equal to 0. मग आता पहिले एक्स स्क्वेअर ही टर्म लिहिली, त्यानंतर पाहिजे ही आपल्याला ही टर्म, मग हा मायनस 2x आहे, इकडे येताना काय होईल तुमचा प्लस 2x होणार आहे. त्यानंतर हा प्लस 1 आहे, हा प्लस 1 ॲज it is राहील, is equal to 0. हे आपल्याला आपलं इक्वेशन मिळालेलं आहे. आता हे जरा नीट ऑब्झर्व करा. हे नीट ऑब्झर्व केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की अरे याच्यामध्ये एकच व्हेरिएबल आहे का? हो, याच्यामध्ये टीचर एकच व्हेरिएबल आहे, कुठला? एक्स. सो वन व्हेरिएबलची टर्म कंडिशन अप्लाय. त्यानंतर हायेस्ट इंडेक्स 2 आहे का? हो, याच्यामध्ये हायेस्ट इंडेक्स काय आहे? 2. So it is quadratic equation. So given equation is a quadratic equation. इथे पण रिझन लिहायचं, because it having one variable and highest index is 2, असं पूर्ण वाक्यात लिहायचंय. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? चला लिहूया पटापट. पूर्ण वाक्यात अशा पद्धतीने मी सेंटेन्स लिहिला आहे. Given equation is quadratic equation because highest index is 2 and having only one variable. Variable कुठला आहे त्याचा? एक्स आहे. सो अशा पद्धतीने फोर्थ नंबरचं एक्झाम्पल पण इथे झालेलं आहे. Let's move to the next question. Student, ह्या प्रकारचे जे इक्वेशन्स आहे किंवा identify given equation is quadratic equation or not, 2 मार्क्सला आतापर्यंत बऱ्याचदा तुम्ही बोर्डाच्या मागच्या प्रश्नपत्रिका जरा बघा, 2 मार्क्ससाठी हे विचारले गेलेले आहे. सो आता अशा पद्धतीचं दिलं तुम्हाला तर कन्फ्युजन होईल, अरे याच्यामध्ये तर स्क्वेअर पण नाहीये, व्हेरिएबल तर एक दिसतोय, मग आता कसं सॉल्व्ह करायचं? सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे आपल्याला, हा ब्रॅकेट सॉल्व्ह करून घ्यावा लागला आहे. ब्रॅकेट सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवावं लागणार आहे आणि बनवल्यानंतर आपल्याला ठरवावं लागेल की हे जे इक्वेशन आहे जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही. ठीक आहे, मग आता हे सॉल्व्ह कसं करायचं, तुम्हाला सगळ्यांना ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन करता येतं. ठीक आहे, सगळ्यात पहिले काय करा, एक्झाम्पल परत एकदा पाहिजे तर लिहून घ्या आणि मग आपण सॉल्व्ह करायला बघूया. पहिले काय करूया, या एम ने या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करूया. मग आता ह्या एम ने पूर्ण ब्रॅकेटला करायचं म्हणजे एम लिहायचा, एम मायनस फाय घेतला. ठीक आहे, त्यानंतर ह्या 2 ने मल्टिप्लाय करूया. ठीक आहे, हा प्लस 2 लिहिला आणि ह्या पूर्ण ब्रॅकेटला आपण मल्टिप्लाय करणार आहोत. सेपरेट सेपरेट करून घेतलं. हा एम घेतला, ह्या एम ने आपल्याला या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचंय म्हणून त्याला सेपरेट काढून घेतलं. हा प्लस 2 इथे मी लिहून घेतला आणि परत एम मायनस फाय लिहिलं. आता मल्टिप्लाय करणं सोपं आहे. एम इंटू एम काय झालं रे, m square, minus sign as it is. बघा हळूहळू सांगते, नीट समजून घ्या. 5 into m 5m, okay, plus 2 plus sign as it is, 2 into m 2m, okay, plus minus become minus, 2 5 जा 10, हा 2 5 जा 10 is equal to 0. आता काय करायचं, लाईक टर्मचं आपल्याला प्लस मायनस करायचं. याच्यामध्ये लाईक टर्म्स कुठल्या आहे, ह्या दोघी काय आहे तुमच्या like terms. So m square is equal to, तुम्ही मला सांगा minus 5m plus 2m किती होणार आहे, प्लस मायनस बिकम मायनस, 5 मधून 2 गेले 3 उरणार आणि चिन्ह मात्र आपण मोठ्या संख्येचे देणार आहे. ठीक आहे, सो इथे काय आलं तुमचं minus 3m minus 10 is equal to 0. अशा पद्धतीने फायनली आपल्याला हे क्वाड्रॅटिक इक्वेशन इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, आता आपण बघूया आपला अटी आणि शर्ती इथे लागू होतात का. पहिली कंडिशन काय आहे आपली, की त्याचा व्हेरिएबल एकच पाहिजे, आहे का? Yes, it having one common variable as a m. ठीक आहे, दुसरी कंडिशन काय, हायेस्ट पॉवर. बघा याची हायेस्ट पॉवर काय आहे, 2. येस, आपल्याला हायेस्ट पॉवर 2च पाहिजे, म्हणजे दिलेलं इक्वेशन काय आहे तुमचं क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. मग आपण इथे लिहू शकतो, फटाफट तुम्ही लिहून घ्यायचं आहे की given equation is a quadratic equation आणि त्याचं रिझन पण लिहायचं, म्हणजे 2 आउट ऑफ 2 मार्क्स तुम्हाला मिळतील इथे. क्वाड्रॅटिक इक्वेशन का आहे त्याचं रिझन पण लिहायचं आहे, because काय लिहिलं मी, given equation is quadratic equation because highest index is 2 and having only one variable that is m. याच्यामध्ये जो व्हेरिएबल आहे तो एकच आलेला आहे. सो खूप सिम्पल एक्झाम्पल आहे. मग तुम्हाला पेपरला काय करतील, ह्या फक्त ह्या m च्या ऐवजी काय देतील, मी तुम्हाला एक एक्झाम्पल होमवर्कला देते. चला मला कमेंट सेक्शनमध्ये याचा आन्सर लिहा की हे दिलेलं इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही. पेपरला काय देतील, ह्या m च्या ऐवजी तुम्हाला A to Z मधलं कुठलंही लेटर देतील. इथे प्लस 2 येणार, इथे प्लस 5 देतील, मायनस 10 देतील, इथे मायनस 5, इथे प्लस 7 देतील. ठीक आहे, चला मी एक एक्झाम्पल देते. N प्लस 7 आणि एन मायनस 8 हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही मला लिहा कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल देते, घ्या एक्स प्लस 6 आणि एक्स मायनस 5, या दोघही एक्झाम्पलची मला आन्सर लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये की दिलेले इक्वेशन हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही विथ रिझन. ओके, चला बघूया आपलं लास्ट एक्झाम्पल ह्या क्वेश्चन नंबर 2 मधलं. आता हे तर एक्झाम्पल बघितलं बघितलं कळेल की अरे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही, कारण तुम्ही बघा त्याचा हायेस्ट इंडेक्स 3 येतोय, पण आपल्याला डायरेक्ट लिहून चालणार आहे का नाही, आपल्याला पूर्ण प्रॉपर ते जे आहे आता हे स्टँडर्ड फॉर्ममध्ये नाहीये, आपल्याला पहिले ते स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहावं लागेल आणि मग ठरवूया आपण. आपण ठरवूया म्हणजे लगेच दिसतं की हायेस्ट इंडेक्स काय पाहिजे 2, इथे 3 आहे म्हणजे हे डेफिनेटली नाहीये. ठीक आहे, मग आपण सगळ्यात पहिले काय करणार आहोत, हे स्टँडर्ड फॉर्ममध्ये हे इक्वेशन लिहून घेणार आहे. स्टँडर्ड फॉर्म म्हणजे कुठला रे, ax square plus bx plus c is equal to 0. सगळ्यांच्या लक्षात येईल स्टँडर्ड फॉर्म आता. मग आता हे आपल्याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहायचं आहे. मग आता हे मी लिहून घेतलं, m cube plus 3m square minus 2 is equal to 3m cube. पहिले एम क्यूब इकडे आणावं लागणार आहे. ठीक आहे, एम क्यूब हा प्लस 3m cube आहे, इकडे जाताना तुमचा मायनस 3m cube झाला, मग 3m square लिहिणार, मग 2 लिहिणार आणि मग शेवटी is equal to 0. हे झालं तुमचं स्टँडर्ड फॉर्म. आता बघा इथे काहीच नसतं म्हणजे काय असतं 1, मग 3 मधून 1 गेला किती झाला बघा, इथे नीट लक्ष द्या, 1 मायनस 3, 1 मधून 3 जातो का नाही, आपण 3 मधून 1 मायनस करतो आणि चिन्ह मोठ्या संख्येचं, मग 3 मधून 1 गेला 2 उरलं, चिन्ह मोठ्या संख्येचं. इथे काय आलं तुमचा minus 2m cube plus 3m square minus 2 is equal to 0. हे फायनली आपला इक्वेशन मिळालेलं आहे आणि हे आपल्याला ठरवायचं की क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही. सगळ्यात महत्वाचं, याच्यामध्ये एक व्हेरिएबल आहे m, ही पहिली कंडिशन तर बरोबर आहे, पण त्याचा हायेस्ट इंडेक्स हा 3 पाहिजे का नाही, आपल्याला 2 पाहिजे, तो आहे पण इथे 3 पण आहे, म्हणून आपण काय करायचं आहे याचा आन्सर फटाफट लिहून टाकायचं आहे की दिलेलं इक्वेशन तुमचं क्वाड्रॅटिक इक्वेशन नाहीये. ओके, काय लिहिलं reason me, given equation is not quadratic equation because highest index is 3. त्याचा हायेस्ट पॉवर किती आलेली आहे 3, की जी काय पाहिजे होती आपल्याला 2, नॉट 2. ठीक आहे, अशा पद्धतीने आज आपण काय केलेलं आहे बघा, तुमचा जो प्रॅक्टिस सेट 2.1 आहे त्याच्यातला क्वेश्चन नंबर 1 आणि 2 व्यवस्थित डिटेलमध्ये क्लिअर केलेला आहे. आता राहिलेले जे क्वेश्चन्स आहेत ते आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा, तुमच्या काही अडचणी असेल तर ते पण लिहा. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.